नमस्कार, Special Recipes आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसालेदार आणि झणझणीत गोबीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गोबी बारीक चिरून घेतली आहे. आता आपण गोबी कढईमध्ये टाकून घेऊ. कढईमध्ये टाकल्याच्या नंतर गोबीला भाजून घ्यायचं. इथे मी फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल गरम केले आहे. त्यामध्ये मोहरी घातल्या, मोहरी तडतडल्या की जिरे घातले, लसूण घातला, कढीपत्त्याची पाने टाकली. लसूण लाल होईपर्यंत तळायचा. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, 2 चमचे झटपट अंबारी मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातले. वरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मसाले छान परतून घ्यायचे. परतल्याच्या नंतर गोबी स्वच्छ धुवून फोडणीमध्ये टाकून द्यायची. सर्व गोबीला मसाले लागेपर्यंत गोबी परतून घ्यायची. परतल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिट वर प्लेट झाकून ठेवायची. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण प्लेट काढूया. भाजी आपली वाफेवर शिजलेली आहे. भाजी अगदी मऊ झालेली आहे. वरती 2 चमचे शेंगदाण्याचे पावडर घालू. शेंगदाण्याचे कूट छान भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. वरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. ही बघा आपली गोबीची भाजी तयार आहे.